नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Nashik येथे सुरू असलेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धा दोन हजार पंचवीसच्या पहिल्या दिवशी जालना जिल्हा संघाने सुवर्णपदकाची लूट केली आहे. राज्यभरातून या स्पर्धेत एक हजार पाचशे खेळाडू सहभागी झाले आहेत.
सध्या नाशिक येथे सुरू असलेल्या राज्यस्तरीय तायक्वांदो स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये तायक्वांदो असोसिएशन जालना जिल्ह्याचा संघ सुद्धा सहभागी आहे. या स्पर्धेचे आयोजन तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्रच्या अधिकृत संघटनांनी केलं आहे. या स्पर्धेमध्ये राज्यभरातून पंधराशे मुला मुलींनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेत जालना जिल्ह्यातील वेदांत दहिवाळ, ओवी मांगडे, राजवीर सोजे, प्रत्युष गादेवाड यांनी सुवर्ण पदक प्राप्त केले. पहिल्या दिवशी जिल्ह्यातील खेळाडूंनी पदकांची लूट केली आहे. या कामगिरीमुळे जालना जिल्ह्यात सर्वत्र खेळाडूंचं कौतुक व शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तसेच खेळाडूंची निवड ही राष्ट्रीय स्पर्धेकरिता करण्यात आली आहे. जिल्हा संघटनाचे अध्यक्ष अरविंद देशमुख यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व स्पर्धेदरम्यान सदर खेळाडूंना राष्ट्रीय खेळाडू व पंच जिल्हा सचिव सचिन आर्य, प्रशिक्षक मयूर पिवळ, सचिन गदेवाड, ज्ञानेश्वर मोरे आदींचे मार्गदर्शन लाभले.
जालना कदीम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नॅशनल नगर भागामध्ये राहत असलेली एक बारा वर्षीय मुलगी शाळेत गेली असताना शाळा सुटल्यानंतर देखील घरी न आल्यामुळे नातेवाईकांनी तातडीने कदीम पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार दिली आहे. त्यानंतर पोलिसांनी अवघ्या नऊ तासात बेपत्ता मुलीचा शोध घेतला आहे.
दरम्यान परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कदीम पोलिसांच्या डीबी पथकाने तात्काळ आपले तपास चक्रे फिरवत अवघ्या काही तासातच बेपत्ता असलेल्या मुलीला रेल्वे स्थानक भागातून ताब्यात घेऊन नातेवाईकांच्या सुपूर्त करण्यात आले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, सदा राठोड, बाबा गायकवाड, मतीन शेख, संदीप चव्हाण, सदाशिव मुटकुळे, कल्याणी भागवत आदींनी केली आहे.
आपल्याकडं अ, आज स- सकाळी एक गुन्हा दाखल झालेला होता.
अ, समीर कदीर पठाण म्हणून आहेत, त्यांनी अ, आपल्याकडं गुन्हा दाखल केला होता की त्यांची मुलगी गुलाम नबी गुलाम रसूल या शाळेमध्ये शिकते, उर्दू शाळेमध्ये शिकते ती, आणि साडेबारा वाजता शाळेत गेली, ती वापस चार साडेचारला येणं अपेक्षित होतं, परंतु ती शाळा सुटल्यानंतर घरी परतलेली नव्हती. आणि मग त्यांनी आजूबाजूला नातेवाईकांकडे, मित्रमंडळीकडे शोध घेतला, पण ती मिळून आली नाही. म्हणून मग त्यांनी आज पहाटे झिरो झिरो तीस वाजताच्या दरम्यान आमच्याकडे येऊन गुन्हा दाखल केला. तर गुन्हा दाखल केल्यानंतर गुन्ह्याची तात्काळ दखल घेऊन बारा वर्षाची मुलगी असल्यामुळं गांभीर्याने शोधायला सुरुवात केली. आमच्या कदीम जालन्याची टीम, पी I Shewale साहेब आणि त्यांच्याबरोबर सगळे डी बीचे कर्मचारी, अ, त्यामध्ये राठोड आहेत आमचे, अ, चव्हाण आहेत साहेबांचे रायटर, मतीन शेख, सदाशिव मुटकुळे आणि कल्याणी भागवत यांनी लगेच शोध घ्यायला सुरुवात केली आणि सातत्याने आजूबाजूच्या परिसरातील C C T V footage, आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला. मोबाईल तर काय मुलीकडे नव्हताच, त्यामुळं पारंपरिक पद्धतीने आम्ही बातमीदारही लावले आणि सगळ्यातून आम्हाला सकाळी ती रेल्वे स्टेशन परिसरात असल्याची त्यांना माहिती मिळाली गोपनीय माहितीदारामार्फत, बातमीदारामार्फत, आणि मग त्यांनी तिथं जाऊन मुलीला ताब्यात घेतलेलं आहे. आता पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही यामध्ये करत आहोत. अशा रीतीनं तक्रार प्राप्त झाल्यानंतर साधारणपणे आठ ते नऊ तासाच्या आतच आपण या गंभीर गुन्ह्याचा छडा लावलेला आहे आणि मुलीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आम्ही आता यामध्ये करत आहोत.
सदर बाजार पोलीस ठाण्यात मोफत थायरॉइड तपासणी आयोजित करण्यात आली होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. अनेक नागरिकांनी या शिबिरात उत्स्फूर्त सहभाग नोंदवलाय. जालना शहरात नागरिकांच्या आरोग्याची जबाबदारी केवळ रुग्णालयांची नाही तर समाजातील प्रत्येक घटकाची आहे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. जमुनाबाई बागडिया ट्रस्ट आणि रोटरी क्लब ऑफ जालना यांच्या संयुक्त विद्यमाने आज सदर बाजार पोलीस ठाण्याच्या परिसरात भव्य मोफत थायरॉइड तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. पोलीस कर्मचाऱ्यांपासून ते त्यांच्या कुटुंबियांपर्यंत आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत सर्वांसाठी हे शिबिर पर्वणी ठरलं आहे. सकाळपासून पोलीस ठाण्याच्या आवारात मोठी गर्दी पाहायला मिळाली. ट्रस्ट आणि रोटरी क्लबच्या वैद्यकीय पथकाने पोलीस कर्मचाऱ्यांची थायरॉइड ब्लड तपासणी करून घेऊन त्यांच्या आरोग्याबाबत आवश्यक मार्गदर्शन केले. सतत ड्युटी, अनियमित वेळ, ताणतणाव, धावपळ या सगळ्यामुळे पोलीस दलावर आरोग्याच्या समस्या ओढवतात. याला लक्षात घेऊन हे शिबिर म्हणजे आरोग्याची डोळस काळजी म्हणायला हरकत नाही, असं देखील यावेळी बोलण्यात आलंय. या शिबिरात पोलीस कर्मचाऱ्यांसह त्यांच्या कुटुंबियांची आणि सर्वसामान्य नागरिकांची ब्लड तपासणी विनामूल्य करण्यात आली आहे. तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत प्रत्येकाची तपशीलवार रिपोर्टिंग करून तात्काळ मार्गदर्शन देखील करण्यात आले. जालना शहरात एटीएम कार्डची अदलाबदली करणारी टोळी सक्रिय असून त्यांच्याकडून ग्राहकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक केली जाते. शहरातील बँक ग्राहक विकास जाधव यांच्या एटीएमची अफरातफर करून या टोळीने त्यांच्या खात्यातून चौदा हजार पाचशे रुपये लबाडीने काढून घेतल्याची घटना उघडकीस आली आहे.
जालना शहरात पुन्हा एकदा एटीएम कार्ड अदलाबदल करणाऱ्या भामट्यांचा हौदोस वाढला आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील एसबीआय एटीएम सेंटरमध्ये एका साध्या निरागस नागरिकाची हजारो रुपयांची फजिती करणारी टोळी सक्रिय झाल्याचं स्पष्ट झालंय. या प्रकारामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी तातडीने कारवाई करावी अशी मागणी पीडित नागरिकांकडून होत आहे. जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील एसबीआय एटीएम मध्ये संतापजनक घटना घडली आहे. विकास प्रकाश जाधव हे आपल्या पत्नीच्या नावाने असलेल्या एटीएम कार्डमधून काही पैसे घर खर्चासाठी काढायला गेले होते. मात्र मशीन त्यांना वारंवार त्रुटी दाखवत होते. साधा स्वभाव असल्याने त्यांनी मदतीसाठी एका अनोळखी व्यक्तीला बोलावले. मात्र तेवढ्यात एटीएमच्या आत आणि बाहेर दबा धरून बसलेल्या भामट्यांच्या टोळीने त्यांना गाठले. मदत करण्याच्या नावाखाली या व्यक्तींनी जाधव यांच्या हातातून कार्ड घेतले आणि क्षणातच कार्डची अदलाबदल करून जवळपास चौदा हजार पाचशे रुपये काढून ते लंपास झाले. या प्रकारांनी शहरात निर्माण झालेल्या भीतीच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सावध राहून एटीएम मध्ये कोणत्याही अनोळखी व्यक्तीकडून मदत घेऊ नये अशी हाक पोलिसांकडून येण्याची शक्यता आहे. दरम्यान सदर बाजार पोलीस ठाण्याने तक्रार स्वीकारून तपास सुरू केला असून आरोपी भामट्यांचा शोध सुरू आहे.
आणि कुठे राहता आणि तुमचे काही एटीएम मधले पैसे गहाळ झालेत, काय सांगाल?
मी विकास प्रकाश जाधव, राहणार भीमनगर, जालना. मी ए टी एम करता बँकेला गेलो होतो पैसे काढण्याचे साठी. मला पैसे काढता येत नसल्यामुळं मी बाजूच्या व्यक्तीला बोललो की मला पैसे काढून दे म्हणून. त्याने ते घेतले कार्ड ए टी एममध्ये टाकून त्यांनी चेक केले. मला म्हटलं की तो ए टी एममध्ये पैसे नाही निघत. त्या गडबडीमध्ये माझं ए टी एम कार्ड त्यांनी चेंज करून मला बोललं की तो बँकेमध्ये जाऊन चेक करून घे. त्याच्यानंतर मी घरी आल्याच्यानंतर माझ्या अकाउंटमधून चौदा हजार पाचशे असे अमाऊंट कटण्यात आलेली आहे. आणि ही एकच गँग नसल्यामुळं हे बरीचशी यांची टोळी आहे असा मला संशय आहे. त्याकरिता मी सदर बाजार चौकीमध्ये इथं धाव घेतली आणि इथं आता गुन्हा दाखल करून त्यांच्यावर चांगली कारवाई व्हावं याच्यासाठी मी इथं सदर बाजारला आलेलो आहे.
पुदुच्चेरीत एका अल्पवयीन मुलीच्या शिक्षणाची सोय करण्याच्या उद्देशाने एका दुर्मिळ निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने तिच्या आईच्या जातीच्या आधारावर जात प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले. त्यामुळं या निर्णयानुसार राज्य सरकारने सगळे सोयरे आमच्या व्याख्येनुसार कायद्याची अंमलबजावणी करावी अशी मागणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे.
न्यायालयाने असा एक निकाल दिला आहे की पुदुच्चेरी येथील एक प्रकरण आहे. आईच्या जातीच्या आधारावरच मुलीला प्रमाणपत्र देण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे. यावर आपली काय प्रतिक्रिया? आपली ही तीच मागणी होती, सगळे सोयरे असतील किंवा आईच्या जातीवर प्रमाणपत्र मिळण्याची आपलीही मागणी होती. या मागणीला संवैधानिक आधार मिळतोय असं यातून दिसतंय का?
शेवटी आपल्या अ, नात्यात आणि आपल्या रोटीबिटी अ, जो अ, परंपरेनुसार जो कुळात अ, अ, रोटीबिटी व्यवहार होतो ना, त्या संदर्भात माझं म्हणणं आहे की सगळे सोयरे अ, त्या पद्धतीनं लागू झालं पाहिजे. आईची जात मुलाला लागायला पाहिजे. जे आपल्या परंपरेनं, आपल्या रूढी परंपरा आहेत पूर्वीच्या पिढ्यांना पार आलेल्या, आपल्या अ, काय म्हणते त्याला गोत्रातल्या आपल्या गणगोतातल्या त्या आईचं शंभर टक्के मुलाला जातीचं प्रमाणपत्र मिळायलाच पाहिजे. आणि खरंच अभिनंदन करायला लागेल माननीय सुप्रीम कोर्टाचं की त्यांनी हा आईच्या जातीचा निकाल दिला आहे की आईची जातसुद्धा मुलाला लागलीच पाहिजे आणि एकदम चांगला निर्णय. त्यानुसार आता महाराष्ट्रातल्या सरकारनं, फडणवीस सरकारनं सगळ्या सोयरीची जी आपली अधिसूचना काढलेली आहे आम्ही दिलेल्या आमच्या व्याख्याप्रमाणे, आता तिचीसुद्धा अंमलबजावणी सरकारनं करावी या अधिवेशनात, अशी मी मुख्यमंत्र्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की आईची जात पण लागायला पाहिजे आणि सगळे सोयरीची अधिसूचना काढलेली मराठा आरक्षणाच्या संदर्भातली तिचीसुद्धा अंमलबजावणी होणं गरजेचं आहे.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नळणी शिवारात पोलिसांनी थेट ड्रोनने पाहणी करत गांजाची झाडे शोधली आहे आणि या ठिकाणी पोलिसांनी गांजाचे झाड लावणाऱ्या शेतकऱ्याविरोधात कारवाई करत पाच लाखांचा वीस किलो गांजा जप्त केला आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील नळणी शिवारात पोलिसांनी ड्रोन कॅमेऱ्याच्या सहाय्याने गांजाची लागवड उघडकीस आणली आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी संशयित ठिकाणी बराच शोध घेतला आहे. मात्र अखेर ड्रोनच्या कॅमेऱ्याच्या सहाय्याने तपासणी केली असता नळणी गावच्या शिवारामध्ये एका कापसाच्या शेतात त्यांना गांजाची लागवड आढळून आली आहे. यावेळी पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून जवळपास पाच लाखांचा वीस किलो गांजा जप्त केला. या प्रकरणी राजू सिंगल या संशयित आरोपीला अटक करण्यात आली आहे.
सांगाल, आपल्या हद्दीमध्ये अवैधरित्या गांजाची लागवड संदर्भात आपण कारवाई केलेली आहे का?
आज दुपारी आम्हाला एक गुप्त माहिती मिळाली होती. त्या गुप्त माहितीच्या आधारे आम्ही नळणी शिवारामध्ये गेलो असता तिथं ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने आम्ही त्या शेत वस्त्यामध्ये आम्ही सर्च केलं आणि त्या ड्रोन कॅमेऱ्याच्या साहाय्याने आम्हाला एका गट नंबर एकशे पस्तीस मध्ये नळणी या शिवारामध्ये आम्हाला गांजाची शेती ही जी आढळून आली, ज्यामध्ये कापूस होता, कापसामध्ये ते एकवीस झाडं असे होते. असं एकूण एकोणीस किलो आठशे ग्रॅम मुद्देमाल म्हणजे जवळपास चार लाख पंच्याण्णव हजार रुपयाचा तो मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. आणि याच्यातला एक आरोपी आहे राजू कचरू सिंग सिंगल, राहणार नळणी, याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. सदरची कारवाई माननीय S P Ajay Kumarji Bansal sir, additional S P Nopani sir, D Y S P Shri Katekar साहेब यांच्या मार्गदर्शनाने करण्यात आलेली आहे.
मुद्देमाल जप्त केलेला आहे, तो पोलीस ठाण्यामध्ये आपण जमा केलेला आहे.
हो, सदरचा मुद्देमाल आम्ही पंचासमक्ष आम्ही जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर प्रक्रिया चालू आहे.
बदनापूर तालुक्यातील हलदोल येथील एका शेतकऱ्याच्या रस्त्याच्या प्रश्नावरून तेथील तहसीलदार तायडे आणि बने यांनी शेतकऱ्याला अपमानास्पद वागणूक दिली होती. त्यानंतर या शेतकऱ्याला तहसील कार्यालयातच हृदयविकाराचा झटका आला होता. या प्रकरणात तहसीलदारांनी तात्काळ आठ दिवसात शेतकऱ्याला रस्ता उपलब्ध करून दिला नाही तर तहसीलदार यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिला आहे.
बदनापूर तालुक्यातील हलदोला येथील एका शेतकऱ्याच्या रस्त्याचा प्रश्न अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. या ठिकाणी नायब तहसीलदार तायडे आणि बनवे यांनी पंचनामा देखील केलाय. मात्र पन्नास हजार रुपये न दिल्याने संबंधित शेतकऱ्याचे एकूण देखील घेतले नसल्याचा आरोप करण्यात येतोय. शेतकऱ्याने नायब तहसीलदारांना जाब विचारला असता नायब तहसीलदाराने अरेरावी केल्याने शेतकऱ्याला बदनापूर तहसील कार्यालयात हृदयविकाराचा झटका आला. या शेतकऱ्याची वंचित बहुजन आघाडीचे युवक जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आज भेट घेतली आहे. तहसीलदारांनी या शेतकऱ्याला तात्काळ रस्ता करून द्यावा, अन्यथा बदनापूर नायब तहसीलदारांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा विजय लहाने यांनी दिला आहे.
अ, दादा, काल नायब तहसीलदाराच्या वागणुकीमुळे एका शेतकऱ्याला बदनापूर तहसीलमध्ये अटॅक आला होता. या शेतकऱ्याची आपण भेट घेतली आहे. नेमका काय प्रकार आहे आणि तुमची काय मागणी असेल?
अ, बदनापूर तालुक्यातले एक अल्पभूधारक शेतकरी, अ, हलदुला ह्या गावामधले, बदनापूर तालुक्यातला हलदुला ह्या गावामधला एक शेतकरी, अल्पभूधारक शेतकरी आहे. त्याच्या रस्त्याच्या का कामासाठी त्याने शेतक शेतकऱ्यांनी तहसीलदाराकडे खेट्या घालल्या होत्या. तारडे म्हणून नाही तहसीलदार आहे त्या ठिकाणावर, त्याच्याकडे खेट्या घालल्या. त्या यापूर्वीही त्याला त्याने त्याच्या काकाला आणि त्याच्या वडिलाला धक्काबुक्की करून त्या ठिकाणावर बाहेर काढून दिलं होतं. त्याचे ते पण प्रूफ त्याच्याकडे आहे. आणि आता त्याच्या अ, काही तारीख होती, ती तारीख विचारपूस करायला गेला आणि नंतर सांगितलं की साहेब, आमच्या रस्त्याचा उलगाडा कधी होणार आहे, आमचा निकाल कधी लागणार आहे, असं विचारायला गेला असता त्याला काहीतरी त्या तहसीलदाराने, नायब तहसीलदार तारडेने त्याला काहीतरी पैशाची मागणी केली. त्याच्या कारणाने आणि जोरात आराडा बाहेर होय असं म्हणला, तर त्यामुळं त्या शेतकऱ्याला अं, म्हात्रे म्हणून एक शेतकरी आहे, त्याला त्या ठिकाणी अटॅक आला आणि त्या अटॅक आल्यानंतर त्याला ते तहसीलच्याच काही कर्मचाऱ्यांनी, तहसीलदार मॅडमने तिथल्या त्यांना त्याला त्या ठिकाणी ॲडमिट केलं, तिथून त्याला रिफर केलं आणि जालन्यात आणलं होतं. आम्हाला रात्री माहिती मिळाली होती, तसं आम्ही रात्री आम्हाला उशिरा माहिती मिळाल्यामुळे आम्ही सकाळी तिथं आठ वाजता हजर झालो. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आता आम्ही त्यांची भेट घेतलेली आहे आणि भेट घेऊन आता आम्ही त्या बघितलं, त्यांची माहिती घेतली, सगळी विचारपूस केली. त्याला पन्नास हजाराची मागणी केली होती. अ, खूप दुर्दैवी घटना आहे ही की एक तहसीलदार अ, एक उघड भाषेत त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याला बोलतो आणि अधिकारी अ, उघड भाषेत त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला बोलतो, अल्पभूधारक शेतकरी आणि इथला प्रशासक, इथला तहसीलदार मॅडम, आपला तलाठी मॅडम, अ, म-, कलेक्टर मॅडम, तिथला तहसीलदार मॅडम यांना सुद्धा त्या घटना सगळी माहीत आहे, कसं काय झालं, काय झालं. तर त्या शेतकऱ्यांनी त्या कलेक्टरला सुद्धा त्या ठिकाणी तक्रार दिलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये. अ, एवढी घटना गंभीर असताना इथला प्रशासक जर एवढे डोळे बंद करून बसत असताना अगर त्या शेतकऱ्याचं जर त्याला वेळेत जर दवाखान्यात आलं नसतं, उपचार जर त्याच्यावर झाले नसते, तर त्या शेतकऱ्याचा खरोखर या ठिकाणी जीव गेला असता. आणि जीव गेल्यानंतर तिथला प्रशासक मग जागृत होतो आणि मग त्या शेतकऱ्याला काय तुम्ही, अ, त्याचा जीव गेल्यानंतर त्याला रस्ता ओपन करून काय फायदा आहे. एक अल्पभूधारक शेतकरी, त्याचा वीस आर जमीन त्या ठिकाणावर, अ, आता सध्या पडीत पडेल आहे. आम्ही ती सुद्धा जाऊन वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते बघून आलेलो आहे. आम्ही त्या घटनेचा निषेध करतो आणि तिथल्या तहसीलदाराला आम्ही तुमच्या माध्यमातून या ठिकाणी इशारा देतो की तुम्ही त्याला आठ दिवसामध्ये त्याचा जर त्या, अ, रस्ता जर खुला करून दिला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या स्टाईलमध्ये आम्ही त्या तहसीलदाराच्या तोंडाला काळा फासल्याशिवाय राहणार नाही.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणी पुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पीओएस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.